अरे पण मी नांगरे ना नांगरे हो, तो सांगत होता होता आता नाचून गेला तो. आवाय सांगितला का नाही सांग ना पोरी. अरे अथ कुठं आवाय घेशील? अथ काय चिखोल आहे का ना? मी नांगरे ना नांगरे, पण सोबत नाही ना ते तो नांगरे असा रे रे सूट बूट घालून.
हॅलो.
पण अथो स्टेजवर आवाय ना तर काय आवाय जमल तर ना. का ते नितेश बुंदेकडे मी गेलो होतो आवाया, तर तो सांगत होता सांगा चिखोल करून दे माना, मी तुला सांगा 2 लाख सांगा देतो 2 लाख ना. अख्खा चिखोल करून दिला ना. मग काय सांगायला लागला, अरे 2 लाख नाही सांगा, तुझे कमरत सांग 2 लाख द्यायच्या हात असा मर सांग. तर बरं चिखोल करून पाहतो ना, बैला तर नाही मिळत, पण तुम्ही समजून घ्या. हाव हट हट मु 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 प प प प प काय देडका बेडका होई ते उचला बेडका ना तिची मोहऱ्या निघा. हट मु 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 हट यो मरे काला नाही चालत. अरे काला हट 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 हट. हाय. अरे नांगऱ्या तर हटला, गॅरंटी खपली ना, चिखोलो झाला. ए तू कोण रे झाला चिखला, चल फट जा तू पर जेवाया भूक लागली हे ना. हो हो.
हॅलो. जातो बरं नांगरेला दारू घे ना चिखोलो नांगून येतो शेतावर ना त्याला पावशेरो लागेल ना पावशेरो घेऊन जातो बरं. अरे कसा काय हिरो सूर्यदान चिखोल करेल? त्याला तर मी एवढं पैसे दिलेल ना सांगेल काय चांगला चिखोल करतोस ते ढेपा बठीच गिरील पण ही कसा तो सूर्यदा. त्याच्यापेक्षा तो आमच्या गावातला रामदास तो पण चांगला चिखोल करत होता. त्याला नाही सांगला नाही सूर्यदाला सांगला ना अख्खा घोटाळा केला. आता त्याची मी दारू मी पेतो, जाऊ देस तसाच.
ए काय रे नांगरावरशी सांगत होतास का चिखलावरशी? अरे चिखल ते बेस करेल.
अरे होती ना ढेपा परी मिळेल तू या ओढा कसा खिडवेल?
अरे पण यात आवायचा कसा तर सावायचा ना, हाताखाली सावायचा तुला माहित का नाही?
अरे हो र आवाज आता माहित पण काट ए ढोंडी या तुझ्या ओढा असते वावभर किती वेळेस दूर तर आऊ कसा?
आऊ कसा नाही असा हाताखाली लावायचा ना सांगला का पाया का लावशील?
अरे हो र. पण आता नांग गरम तुझ्या ओढा जवळच घ्या पाहिजे होता, त्यांनी तसाच घेतला. चल आता तो हो ही अर्धी बाटली पे, मी ठेवेल होती तुला पण ही घे ना पे.
नको अर्धी बाटली बाटली बाटली.
ए सूर्यादा तू हो थांब, नाही रोह्यादा तू हो थांब. नुसतं जमिनीवरच्या भांडत्या का हे का नाही तुम्हाला? ए जराक्षे जमिनीवर.
हो तो संग भांडायला आम्ही काय भांडतो रे? हो तो भांडतो रे मी एवढा बेस नांगरे ना.
अरे त्याला
अरे सूर्या बस बस, जराक जमिनीवरच्या लागलं भांडाय, जराक जमिनी तो लागलं भांडाय. हे आपले आदिवासी असतील जरा का जराक जराक जमिनीवर भांडत्या. तो तसाच ना तो तसाच. थांबा जरा.
मी भांडून
हे म्हणजे काय जरा का भांडाय
नाही जा तू जा जा.
तेव्हा सुधरत नाही आपले आदिवासी.
हा हा मी भांडो मी जा.
चल चल योसा येते मगाशी मोहरी लागा था जाऊ देस जाऊ देस
हा जा.
चल जा तू.
योसाच.